लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आदिवासी बांधवांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या हर हर महादेव आदिवासी संघटनेच्या वतीनं काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं होतं. या निवेदनात पाच मागण्या करण्यात आलेल्या होत्या. तर या मागण्या अशा होत्या की आदिवासी जमिनी मूळ मालकाला मिळाव्यात, शहरातील आदिवासी बांधवांना जात पडताळणीला त्रासाला सामोरं जावं लागत आहे, ती सुलभ रीतीनं करण्यात यावी, औद्योगिक वसाहतीतील काही कंपन्यांची माहिती अधिकार टाकले असता माहिती मिळत नाही, आर टी आय अंतर्गत सर्व मागितलेली माहिती प्रदान करण्यात यावी, कुणी माहिती देण्यास नकार अथवा टाळाटाळ करत असल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, नाशिक तालुक्यातील शिंगवे भोवला देवळाली कॅम्प या गावातील नागरिकांना त्यांच्या घराचे सातबारा मिळण्यात यावे, मालेगाव तालुक्यातील आदिवासी दोन गावे गडबड आणि लुला गावातील आदिवासी शेतकरी बांधवांच्या नावावर सोसायटीचा घोटाळा झालाय, त्या गडबड सोसायटीचे शासनानं ऑडिट करावे अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आलेली होती. दरम्यान या सर्व मागण्यांसंदर्भात हर हर महादेव आदिवासी संघटनेच्या वतीनं चौदा ऑक्टोबरचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. चौदा ऑक्टोबरपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास नाशिकमधून पायी मोर्चा काढला जाणार आहे असा इशारा हर हर महादेव आदिवासी संघटनेनं दिलेला आहे.
आज रोजी हर हर महादेव आदिवासी संघटनेचं पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये आमचे पाच मुद्दे आहे. त्या पाच मुद्द्यांमध्ये आम्ही मागच्या महिन्यामध्ये कलेक्टर साहेबांना पत्र दिलं होतं व अनेक मंत्र्यांनासुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे. आमच्या मागण्या येत्या चौदा तारखेपर्यंत पूर्ण झाल्या नाही तर आम्ही चौदा ता तारखे तारखेला इथून नाशिक इथून पदयात्रा काढणार आहे मंत्रालयापर्यंत. आम्ही पायी इथून निघणार आहे. आमचे जवळपास जेवढे अन्याय झालेले लोक आहे, मूळ लोक, ते सर्व जाणार आहे.
आज नाशिकमध्ये पार पडलेल्या या पत्रकार परिषद प्रसंगी विष्णू भंगारे, चिंतामण भंगारे, सजन नाडेकर, अण्णा नाडेकर, उत्तम भोईर, विठोबा पटकुळे, दौलत नाडेकर, पांडुरंग भंगारे, शिवाजी गुमाडे, देविदास नाडेकर, समाधान गुमाडे आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Malegaon.